हॅलो फ्रेंड्स, मी दर्शन. सकाळी उठलो, फ्रेश झालो मस्त आणि घेतला बाप्पाचं दर्शन. आणि नंतर गेलो काकांच्या तिथं. काकांच्या तिथं गौरी होत्या, मग गौरी मातेचं दर्शन घेतला आणि केली ब्लॉगची सुरुवात आजच्या. हे आमच्या सुचताईचा पोऱ्या युगांश. वाराला आले ना दोघे जणी. थांब थांब थांब, ही जेवायला वाटतं ठीक आहे. तू काय करतोय? तू जेवतोय? तुझं काम आहे जेवायला वाराचा. सगळी पाहुणे झाल्याशिवाय जेवायचा नाही तुम्ही. असा कसा असा नसतंय. यांचं फोटोशूट चालले. हा, येऊ दे, येऊ दे. नाही नाही, इथं आलो आनंद बाबाला तर लोक तर जी पाहुणे येतात त्यांना प्रसाद देतात ना. तर ही बघ आहे, एक कापाला प्रसाद आणि एक खायला. नीरू दाखव हात कर. ते बघ, ही खायचं काम करतय नाही, नुसती असंच काम करतय. नाही अण्णा आमचं ना आज ना अण्णांचा गावात पुन्हा पाया पडलो काकांची तिथं. तर मग चाललो कामोठ्याला, खारघरला आणि टोंढऱ्याला. एक आज आज नवीन मेंबर ऍड झाला आपल्या गाडीत. म्हणजे एक हे जुनच आहे.
आज टाइमपास नाही करून देणार.
आज टाइमपास नाही करत ना देऊ, तसं टाइमपास करतच नाही आम्ही.
बघू ना आता.
बघ ना तू समजेल तुला.
काय ना, दर्शनचा विश्वास ठेवणं बस जिंदगी.
ते डायरेक्ट
टायमाच्या ह्याच्या नो टाइम का पक्का बोलला तर दर्शन.
मी 1 वाजता निघले आणि आता 2 वाजले. टाइमपास.
टाकलं डिझेल गाडीन. आज चाललो खारघरला, कामोठा स्किप. तिथे तिथं खारघरला तिथं घेतला बाप्पाचं दर्शन आणि आमची स्वर गाथा. गाथा इकडे कुठे गेली? लवकर इकडे, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर ना. गाथा कुठे? गाताला बोलू. गाथा लवकर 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 ये. हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर, सगळे हाय कर. बाय. चल हिला घेऊन जातो आपल्या गाडी. चला चल छोटू छोटू गँग इकडे. ए बाय बाय. तोंडऱ्याला आलो, बेकार गर्दी, नुसत्या गाड्या, सगळी गाड्या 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 गाडीला जागा नाही. काय माहिती ना साईडला जाऊन काय शा सगळे झालं.
हा, तुम्ही कुठले पाहुणे? बोरले टोंटरेला. टोंटरेला गेलो आणि घेतलं गौरव मातेचं दर्शन आणि निघालो कामोठ्याला. आपण डायरेक्ट घरी.
कामोठा.
नाही, कामोठ्याला, कामोठ्याला, कामोठ्याला. कॅन्सल झालं, पण आता टाइम 4 वाजले, जाऊ लवकर निघलो ना, चालतं कामोठ्याला.
हे मग तिकडं नाही जायचं, शेवा.
शेवाला जाऊ ना नंतर.
नात करते का, यावंच लागतं.
चल सुरेश, काय आहे म्हणणं तुझा?
नाही, काय नाही.
बोल ना, नाच करते का यावंच लागतं का? अरे कुठे पण नाचता ना येणार का? यो आर्य संचा गणपती. तिथनं घेतलं दर्शन, नाश्ता वगैरे केला आणि आलो डायरेक्ट घरी.
आलो घरी. घरी आलो आणि आता जायचे उरणला. शशांकच्या मुलं टाइम झाला, 6 वाजता जायचे.
माहिती आहे, बरी झाली पोरा.
गाडी सोड ना, काय आहे, जाऊ दे आम्हाला, आम्ही गेलो का सुटलो.
कम्प्लीट आम्ही आलो तर कम्प्लीट आम्हाला थांबवलं.
असं बोटा गेली अशी.
कशी बॉटन हात केले, हात चक्कर.
राहते का?
हा.
काय बोलायचे?
मी हारलो
थोड्या वेळाने.
आता आलो आम्ही कुठं?
अरे इथं लोकांचा काय नाही, याचा काय.
अरे तू गप. आता इथं खोपट्याला जायचे, खोपट्याशी वशीला, कुठं वशी नाही, कुठं जायचे आपल्याला? शेवेला, शेवेशी बोकडीला आणि तिथून घरी.
खोपटा घ्यायचं.
लोकेशन फक्त लोकेशन ट्रॅफिक आहे फक्त तिथं पुढं.
रेस रोड आहे ना, मधनं जायचे ना इथनं रेस मारू.
हा
511.
नको जाऊ दे आता.
अरे मग धाका सांगता त्याला.
काय तुला काय प्रॉब्लेम होता?
तो
प्रॉब्लेम काय होता?
फोटोशी काय बघतोय?
पप्पा बोला ना.
अरे आई बोलला का? आई पप्पा ना काय?
ताई कुठं चालले तुम्ही?
जय चिकन, जय चिकन.
दर्शन खांबा कोणचा आहे?
कुठं कंबर सीधा काय म्हणणं आहे तुझा?
आमरच बँड आहे करतो.
हे बघ कोण.
शशांक, अरे बालमित्रा.
मग गेलो खोपट्याला आणि घेतला गौराईचं दर्शन.
तसं नाही, असं मी आवाज देत असलो आणि सिद्धांनी पाचशे काच खोलल्या.
मग डायरेक्ट मिळाला का?
अरे तुझ्या होतं दर्शन, तू का हो माझ्या म्हणजे
अरे तुला ताणा शिवाय आम्ही काय करू? आम्ही कायच नाही करू शकत.
तू माझ्या मरण्यावर का बसले?
तुला दे ए, ए आपण ए आपण ऐक ऐक ऐक, आपण
सगळा जाऊ दे, ह्यो काय करतो का? ए नाही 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 नाही, मला बोलायचे
नाही नाही,
कुठं
नाही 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 नाही, आपली साईड आहे, आपली साईड आहे.
मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो.
नाही नाही,
आपण
नाही, अरे मी
आपली साईड आहे.
कुठे गेलतो?
नाही नाही, मला आधी आधी मी आधी साल्या स्वतःच्या शिवाय कर.
सांगतो ना, अरे मग मी सांगतो ना.
कमेंट टाकेन कमेंट.
जाऊ दे, कमेंट टाक तू तर नाही. मी काय बोलतोय, आता कुठे गेलतो आपण?
हा आपण
दुबईला.
कुठे तर गेलतो ना आता?
आपण कुठं? आपण
कुठं?
कुठे गेलो शेष?
इथे शिवेला चाललो,
कुठे गेलतो आपण?
दुबईला गेलतो नोटी
शिवेला चाललो,
शेष गेलतो कुठे आपण?
कमवायला.
हा, दुबई.
गेलतो बोल ना, गेलतो कुठं?
दुबईला गेलतो नोटी कमवायला.
शिवेला चाललो आम्ही.
इथं खोपट्याला गेलो.
कोपऱ्यात. हा, माहिती काय म्हणाला. आता आता झालो ना शेव्याला
कोपऱ्याला का रे?
का
रश्मिता इकडं,
अरे त्यांची तर गौर होती.
कोणच्या इथं?
मित्राची
माझ्या मैत्रिणीकडं.
मित्राची तर.
जायला मैत्री करून टाकेल.
बोल ना, घाबरत ना,
हिरवा
हे दर्शन
बोल ना.
चाफा पिवली फुले.
बंद कर आता, बंद कर.
अरे कसा करू?
आडवी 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 आडवी.
गणपतीचा फोटो काढायला गेला आणि माणूसच गणपतीचा स्नॅप काढायला गेला आणि माणूसच मध्ये आला.
थांब थांब भाई, पणती आहे, पणती आहे.
त्याला जोडलेला बोललो पुढाचा. नाही रे, पण मी मागणं व्हिडिओ काढत होतो ना, तर थांबला माझ्यावर.
प्रेम आहे तुला. आता ही सोंगा कुठे आहे तर काय माहिती दोघा जण. श्रेयस श्रेयस आणि शशांक ते मागे आहे.
पोरीला बघायला गेला, पोरीला पोरीला बघवती
आणि या ताईंटीचा आलेलो नेहमी आम्ही ती एक गल्ली चुकतो. आता बघू काय चुकता हो का बरं राहतो, समजेल तुम्हाला.
नाही. हा माझं लोकेशन आहे परफेक्ट.
हे बघ, ती एक गल्लीसाठी आम्ही लोकेशन घेतो ताईकडनं. याचं मंदिर वाटतं. हे बघ, गेलती पोरी वगैरे, गेलती पोरी वगैरे लोक नाही.
अरे लवकर आलो तुम्ही बाईक.
काय हो, चिवडा आणले.
चिवडा आहे.
काहीतरी बोल, काहीतरी बोल ना, काहीतरी बोल ना.
येड्यातच काढतो रे मला. नमस्कार.
बोल ए बोल शशांक म्हात्रे, बोल ना. काय बोलत होता, काय बोलत होता, बोल ना. घरी जायचं का?
काय बोलतो हे सेरी
घरी जायचं का?
बोल ना माधर.
आता ही पण टाकणार.
आम्ही आता पण तयार आहे.
हा, याला जेवायचं नव्हतं हो का? बलाम बलाम जल बसले याला पण
मला ना आमच्या ताईसाठी जेवतो आम्ही.
आणि याला पण, याला पण.
आमच्या ताईसाठी जेवतो.
आता हे डायलॉग नको, फॉर्मॅलिटी नको करू. हे डायलॉग आहे, डायलॉग घबरा.
फ्रेम मध्ये यासाठी काय, फ्रेम मध्ये यासाठी.
हा, यो यो
कट कर, कट कर, नको म्हणा, कट कर.
का कट कर. हा, आता बोल.
दरवेळेस ताईचा असं होता का? पण दरवेळेस ताईचा असं होता का? काय बोलायला लागलं तर आम्ही ब्लॉगच बंद करणार.
त्यांचं एकामेकाचा इशारा चाललाय, तू उठतं का आधी मी उठतोय. हे बोलतो माझा कपडा ना जेवू
ताट दाखव, ताट.
नाही भात आहे जरसा म्हणून थांबले. हो दबा दबा नुसतं ते मुद्दाम नुसतं काय तर आता काय राहिलं नाही. अरे तू गुलाबजाम खा, गुलाबजाम.
गुलाबजाम वरण मध्ये मिक्स करून खात.
एक गुलाबजाम खा तो, तू गुलाबजाम खा.
गुलाबजाम फोडून खातोय, उंदीर कुतरतोय.
आणि दम दिला.
एक एक विचार, एक विचार झाला, एक विचार. मला सांग,
इकडे ना.
गॉगल आपला घड्याळ नाही ओरेमोन आहे काय? टाइम समजायला पण.
नाही, तो बघ तिथं आहे घड्याळ.
आणि मग तो तो फोन आहे बघ, तो फोन, हे फोन आहे बघ, हे फोन आहे बघ ना, त्याच्यावर कोणता फोन येतोय?
कुठे दिसतो तुला?
PM Modi.
<laughs> मला वाटलं कोणतं दुसरं त्याचं काय.
बाबा दम दिलाय ना याने.
ती ती तुम्हाला दम देईल.
याने दिला तिला.
कोणी दम दिला?
याने ना.
ते खोटी आहे का? ते खोटा आहे, खोटा झाला, खोटा बुवा.
तुझ्याशी फोन कोणी विसरला?
खोटा बुवा आहे, खोटा बुवा. काय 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 होतं शेष? याला एक घास, याला काय एक घास लागतं का?
काय काय नाही, काय नाही.
शिवेशी निघलो, चाललो घरी. ताणून जेवली ताणून.
दर्शा बोला, टाइम झाला दर्शा बोल. मी मांडीवर झोपले बघ.
अरे दर्शन चार वेळा जेवला, दर्शन चार वेळा, चार ठिकाणी जेवला दर्शन.
बाई, भूक लागले, जेवायला नको.
अरे पण चार ठिकाणी.
हा मग
गरम गरम तापे.
व्हिडिओ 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 आले.
टाइम झाला. हा दर्शन एवढा कॉलर रोड टाको ना.
अरे बघ ना, एवढं खुल्ला रोड आहे, रोड दाखव ना तू.
खोटा खोटा बोला तू.
हा
हा, हे ट्रॅफिक आहे का?
नाही, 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 नाही. खोटा बोलायचं शिकायचं असेल ना तर दर्शन पाटील, बाकी कोण नाही.
Darshan patil कडून आणि ते गुगल फोटो आणि ते फोटो ते आधी
फोटो माझ्यानच कारलाय गाडीत.
अरे मग ते जे गाडी थांबलेली आहे ना गाडी समोर पार्किंगला एक साईडला, तिथला तू फोटो घरी दाखवून फायदा नाही.
काढले तर हा
अजून काय
आता हा व्लॉग मध्ये तू टाकणार नाही का? तुझ्या अंगाशी आहे.
ना
हा
हा तू खोटा आहे, तू
आईच्या आहे भाई, टापिंग टाइम झाला.
खोटा येतो.
व्लॉगर, तू खोटा आहे का?
आणि बघ ए ए थांब, ब्लॉक मध्ये खोटं बोल नको.
तू शिवा दिलेला तू टाकत नाही
हे ट्रॅफिक होती, हे मुद्दे बोला असं तसा.
आणि स्वतःच्या
ना. तो आम्हाला एक दोन नाही अर्धा 3.5
2 3.
अरे एक चम्मच
अरे रश्मी एक रश्मी एक.
तेवढ्यालाच माहितीये.
हा
बाकी
काय नाही, आम्ही सभ्यच आहेत, तुमच्या नालायक नाही मी, गपरा.
तू सभ्य बोलला ना,
यो सभ्य हा सभ्य कसा सभ्य?
तू सभ्य बोलला तर
हा गाडी चालवता चालवता एका हातात असा फोन पकडून बोलतोय आणि हा सभ्य बोलतोय.
हा बोल जरा, बिसलेर नको बोलू, नीट बोल.
हा
आपला आहे त्या
काय र, काय जेली, काय जेली?
काय बोला त्याला हे अर्थ नाही राहिलं.
यो आमचा यो चंगू आणि यो आमचा मंगू
ओके बेब.
तुझ्या फिरो, तुझ्या फिरो, तू तू
आणि यो आमचा तंगू. नमी शशांक म्हात्रे.
हा
तू चक्कू
जग्गू 2 केसवाला जग्गू राजू.
राजू.
नाही गाईज, माझ्या दोन केस नाही, थोडेसे जास्त आहेत बघा.
गुड नाईट.
बस बंद कर स्टोरी. आडवी म्हणजे आडवी घे रे मूर्खा.
150 वर नेलती बाईने आता.
आता 150 वर घेऊन गेलेला हा पोरगा.
आता 150 टेकून आलो आम्ही.
मौत को
कोण
आणि आता बघा, जशी व्हिडिओ चालू करताय तशी स्पीड कमी करताय, जशी व्हिडिओ चालू करताय तशी स्पीड कमी करताय.
छूकर से वापस आ गया.
या खोटा यो हलकट.
किती पण बोल, दर्शनामध्ये किती स्पीड असेल?
आणि बोलतो मी सभ्य. काय अरे
काय
100.
काय
घरच्यांना जर माहित झालं ना माहित.
काय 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 हे बघ, हात ठेव, नाही शपथ घे, ठेव हात,
100च. 100, जास्त 100.
ए,
ठेव हात, हात ठेव, हात ठेव, हात ठेव.
ठेव तू, ठेव तू, ठेव.
100च.
ए,
100च.
बोल घाबरलो.
घाबरू ना.
इनोवा चालवली तर दाखवू का?
हा बोल घाबरलो, घाबरलो बोल.
इन्व्हर्टर नाही पाहिजे इकडं. इनोवा किती चालली? इनोवा किती चालली?
160 दाखवू इनोवा तुला.
दाखव ते दाखव, माझं दाखव. माझा नाही येते, तुझा असेल, माझा नाही.
माझं आहे.
हो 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 हो.
हे तोंडवा अर्जंट
जोली बाई ग जो जोली.
दिली. अरे जाऊ दे, आता शिवाचा विषयच नव्हता, त्याला शिवी दिली. या, आयला खरं तुरी
कुणाला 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 दिली?
त्याला बाईकवाल्याला.
त्याला बाईक वाल्याला.
अरे मग तो रॉंग साईडशी चाललेला.
हा, मग ब्लॉग मध्ये आली ना शिवी तुझी. अरे देवा,
अरे sorry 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 guys, guys मला माफ करा
सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल.
म्यूट कर.
गाईज,
बंद कर, बंद कर.
मला नाही करायची.
बोल आता शेष.
काय आलं?
आता आलो भातांना.
काय आता बोल. कोणती तर शरीर झाली तुझं
कशाला?
पाया पडायला कशा काय जाग.
अरे पाया पडायला का? ओके.
हा माझा काय काम तुझ्या आला काय पोरी पटायला आला ना रात्री.
मला वाटलं तुझं काय काम आहे वाटलं.
पर्सनल नाही पर्सनल.
हा, पर्सनल बिसनल काय बोलत नाही.
टाकशील खड्ड्यान कुठल्या
तू तुला बोल नको सांगू त्याचा ब्लॉग बंद.
चला.
गेलो भातांना आणि घेतला गौराईचं दर्शन. आमच्या शरीर यांच्या गौराई होतं. शरीर बाप्पा असतंय काकांच्या तिथं आणि गौराई असते शरीर यांच्या घरी.
केक घ्यायला आलता बघा, कुठे ते रागवले बघी.
ए रागवले नको बोलू घ्या नाही.
रागवले इन शॉर्ट, रागवले इन शॉर्ट. आम्ही सगळी दिवस फिरतो, मग त्याच्यामुळे स्टेटस पण टाकायला घेतला, काहीच नाही आला.
एवढं दमल्या का काय सांगू, मला बसवत नाही.
बेलवलीला पोचलो तर ही बाई दरवाजाच खोलत नव्हती, रागवलेली ना, घरातच नव्हती घेत. मग काय 15 मिनिट ठेवला बाहेर हॉटेलला, खोलला बाई लास्टला, कापून घेतला cake.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे.